हिंगोलीमध्ये कुटुंब कल्याण शस्त्रक्रियेनंतर त्रेचाळीस महिलांना जमिनीवर झोपवण्यात आल्याचा प्रकार समोर आलेला आहे. कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया पार पडली, मात्र या सर्व महिलांना जमिनीवर झोपवण्यात आलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबिर हे आयोजित करण्यात आलेलं होतं. या महिलांवर शस्त्रक्रिया करण्यात आल्या, मात्र रुग्णालयामध्ये सुविधा उपलब्ध नसल्यामुळे या महिलांना ऐन थंडीमध्ये जमिनीवर झोपण्याची वेळ आलेली आहे आणि यामुळे आखाडा बाळापूर ग्रामीण रुग्णालयातील आरोग्य व्यवस्था किती खिळखिळी झालेली आहे हे यातून स्पष्ट होत आहे. तर आपण ही दृश्य पाहिलेली आहे. हिंगोलीमध्ये ही धक्कादायक. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी गजानन यांच्याकडून. गजानन, काय अधिकचे अपडेट्स मिळत आहेत? हिंगोलीमध्ये कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया झाली, मात्र या महिलांना चक्क जमिनीवर झोपवण्यात आलं.
अगदी बरोबर आहे. कालची घटना आहे. कळमनुरीच्या आखाडा बाळापूर मध्ये ग्रामीण रुग्णालय आहे आणि ग्रामीण रुग्णालयामध्ये सध्या कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया सुरू आहे. अशा पद्धतीचे डॉक्टरांना टार्गेट सुद्धा दिलेले आहे की अशा पद्धतीच्या एवढ्या एवढ्या शस्त्रक्रिया कराव्या लागतील. त्या अनुषंगानं शिबिर घेण्यात आलं होतं आणि त्या शिबिरात काल त्रेचाळीस महिलांच्या कुटुंब कल्याणची शस्त्रक्रिया करण्यात आल्या. पण तिथे भौतिक सुविधा ज्या असायला पाहिजे, कॉट वगैरे, ते उपस्थित नसल्यामुळे त्यांचं शस्त्रक्रिया केल्यानंतर त्यांना तात्काळ जमिनीवर खाली गादा टाकून झोप झोपवण्याचा प्रकार जो आहे समोर आलेला आहे. एकूणच ग्रामीण भागातली सगळी जी यंत्रणा आहे कशी खिळखिळी आहे हे या यामधून सगळा हा प्रश्न जो आहे तो ऐरेवर ऐरणीवर आलेला आहे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी. तर हिंगोलीमध्ये शस्त्रक्रियेनंतर महिलांना जमिनीवर झोपवण्यात आलं. कुटुंब कल्याण नियोजन शस्त्रक्रिया झाली आणि या महिलांना या थंडीमध्ये खाली झोपवण्यात आलेलं आहे. अत्यंत गलथान कारभार या रुग्णालयाचा समोर आलाय.
Zee twenty-four Taas.